तर चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे नवोदयच्या वन ट्वेंटी डेजच्या चॅलेंजमध्ये. तर आज आपला आहे डे फाय. डे फाय मध्ये आपण आज करणार आहोत प्रॅक्टिस सेट स्वाध्याय नंबर वन पॉईंट फोर. आपला पहिला चॅप्टर चालू आहे. पहिल्या चॅप्टरमध्ये सर्व व्यवस्थित करतायत याची अपेक्षा करतो. आणि आज परत एकदा सांगतो की तुम्ही नोट्स घेऊन बसा, तुमचे बुक घेऊन बसा आणि नोट्स तयार करत चला. आणि माझ्यासोबत अगोदर तुम्ही तो प्रश्न सोडून बघत जा आणि मग नंतर तुम्ही प्रश्न जर नाही जमला, तुम्हाला नाही आला आणि आला पण आहे तर रिचेक करण्यासाठी व्हिडिओ परत चालू करा. तर बघा, चला आता पहिला क्वेश्चन स्वाध्याय नंबर एक पॉईंट चार मधला पहिला क्वेश्चन बघा. पहिला क्वेश्चन काय आहे? एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची टक्केवारी काय आहे? तर एक ते वीस मधल्या नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या काय आहेत? एक ते वीस मधल्या नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या मध्ये मूळ संख्यांची टक्केवारी. नैसर्गिक संख्या किती आहे? वीस. आणि एक ते वीस मध्ये मूळ संख्या किती येतात? तर चला मोजूया. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, हा बस. तर बघा, मी तुम्हाला प्राईम नंबर शिकवले, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या काय असतात. तुम्ही नसन हे शिकले तर मागचे मागे मी व्हिडिओ टाकले, त्यात जाऊन तुम्ही बघू शकतात की नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, अजून whole numbers, natural numbers, prime numbers काय असतात ते. तर आता बघा, वीस टोटल किती आहे? एक ते वीस संख्या, टोटल संख्या किती आहे? पर्सेंटेज काढण्यासाठी ॲव्हरेज काढायचं आपल्याला. टोटल संख्या वीस आहेत आणि ह्या किती संख्या आहेत? मूळ संख्या, नैसर्गिक संख्या वीस आणि मूळ संख्या किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. अजून एखादी राहिली का? तर नीट बघून घ्या. नैसर्गिक संख्या अजून एक येईल, एकोणावीस पण एक आहे. तर आठ, टोटल आठ गुणिले शंभर. तर बघा, झिरो झिरो कॅन्सल, दोन एक दोन, टू फाय जा टेन आणि आठा पंचे चाळीस. तर चाळीस पर्सेंटेज. पर्सेंटेज काढायचं होतं म्हणून आपण मल्टिप्लाय बाय हंड्रेड घेतलंय. तर बघा आहे का first option A B C D option? आपला ऑप्शन नंबर डी हे बरोबर येईल. तर सर्वांना समजला? तर चला आता आपण दुसरा प्रश्न घेऊ. तुम्ही सर्वांनी अगोदर सोडत चाला, अगोदर सोडून घ्यायचा आहे प्रश्न आणि नाही जमला तर मग बघायचा आहे, नाहीतर जमला तरी पण रिचेक करायचा आहे. तर बघा सेकंड नंबरचा क्वेश्चन काय आहे? सेकंड नंबरचा, पुढील कोणती संख्या ही मूळ संख्या नाही? तर आपल्याला ऑप्शन्स दिले, एटी वन बी ऑप्शन आहे, एटी थ्री सी आहे, एटी फाय आणि डी आहे एटी सेवन. तर बघा याच्यात याला नऊने तीनने आणि नऊने भाग जातो. एटी थ्री, एटी फायला डिव्हिजिबिलिटी टेस्ट, कसोट्या, कसोट्यांचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण बघून घ्या. हे मूळ संख्या ओळखायला ते सोपं जातं. आणि एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहे हे पण मी मागच्या प्राईम नंबर्सच्या एका व्हिडिओमध्ये सर्व सांगितले, तर ते तुम्ही अगोदर ते करून घ्या, म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला सोपे जातील. तर याला पण पाचने जातं. आणि सत्याऐंशी, सत्याऐंशीला आता आठ आणि सात पंधरा, पंधराला पण तीनने डिवाइड होतं, मग आपला आन्सर येईल मूळ संख्या कोणती आहे त्र्याऐंशी, ऑप्शन नंबर बी. तर बघा असेच क्वेश्चन सोडवत चला. शेवटला आपण प्रॅक्टिस पण घेणार आहेत खूप साऱ्या क्वेश्चन्सची आणि तुम्ही याची पण प्रॅक्टिस करत चला. तर बघा आता क्वेश्चन नंबर तिसरा काय आहे, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढील पैकी सर्वात लहान संख्या कोणती? तर ए ऑप्शन आहे आपलं थर्टी टू, बी ऑप्शन आपलं आहे थर्टी थ्री, सी आहे सी काय थर्टी फोर आणि डी आहे थर्टी फाय. तर तुम्हाला याच्यातूनच ब-, कळू शकतं की इथं टू आहे आणि इथं फोर आहे, इथे फाय. तर बघा याला आपण याचे फॅक्टर्स पाडू. फॅक्टर्स पाडायचे पण मी तुम्हाला मागच्या चॅप्टरमध्ये सर्व शिकून दिलंय फॅक्टर्सचे पण. तुम्ही जर बेसिक, मी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे बेसिक मॅथ्स म्हणून, ती बेसिक मॅथ्सची जर प्लेलिस्ट बघितली तर आता पुढे समजायला तुम्हाला अडचण जाणार नाही. तर याचे जर आपण फॅक्टर्स पाडले, सोळा दुनी बत्तीस, अजून आठ चौक बत्तीस, पण हा पण प्राईम नंबर नाही आहे, हा पण नाही, हा पण नाही, हा पण नाही. तर इकडे बघा अकरा त्रिक तेहतीस, हा पण प्राईम आहे, हा पण प्राईम. आता इथे पण सतरा दुने चौतीस, पण हा प्राईम आहे का? हा पण प्राईम, हा पण प्राईम, पण आपल्याला काय पाहिजे, सर्वात छोटा पाहिजे. मग आपला आन्सर काय होईल, बी थर्टी थ्री. तर सर्वांना समजतंय मी काय शिकवतोय? तर बघा आपल्याला काही पण थोडंसं नॉर्मल करायचं नाहीये, आपल्याला करायचं म्हणून करायचं नाहीये. आपल्याला बघा मी तुम्हाला काय सांगतोय, आपल्याला जे पण करायचंय ते व्यवस्थित करायचंय, कारण की फॉर्म हा नेहमी टेम्पररी असतो आणि क्लास हा नेहमी परमनंट असतो. तर form is always temporary and class is always permanent. So we have to develop class. Our class we have to take from this to this. Everyone should understand this. तर बघा आता फोर्थ क्वेश्चन काय आहे. फोर्थ क्वेश्चन, पहिल्या चार अभाज्य प्राईम संख्यांची बेरीज. आता पहिल्या चार प्राईम संख्या कोणत्या आहे, दोन तीन पाच सात, सात पाच बारा, बारा तीन पंधरा, पंधरा दोन सतरा. तर आहे का सतरा? प्राईम नंबर्स नेहमी पाठ करायचे, तुम्ही बघू शकतात प्राईम नंबर्सवर किती क्वेश्चन्स आहे. तर ऑप्शन नंबर डी आपला आहे सेव्हन्टीन.
तर बघा, सर्वांना समजला क्वेश्चन? एकदम सोपे आहेत, फक्त प्रॅक्टिसची गरज लागते. आता बघा, क्वेश्चन नंबर आपला आहे फिफ्थ. काय आहे फिफ्थ क्वेश्चन? जर three six four nine zero three six four nine zero या संख्येतील सिक्स आणि नाईन यांच्यातील अंकस्थानी अदलाबदल केली तर या संख्ये व मूळ संख्यातील फरक किती? आता यांची अदलाबदल करायची आहे आणि मग त्याच्यात सबट्रॅक्शन करायचं. आता तीन सहाच्या जागी नऊ, चार आणि नऊच्या जागी सहा आणि याच्यामधून ही संख्या वजा करायची आहे. Three six four nine zero, zero मधून झिरो गेले, उरले झिरो. सहा मधून नऊ जात नाही म्हणजे सोळा मधून नऊ गेले, किती उरले? सात, एक वापस दिला. चौदा मधून पाच गेले, किती उरले? चौदा मधून पाच गेले, उरले नऊ, एक वापस दिला. सात, आठ, नऊ, three minus three zero, two nine seven zero, two nine seven zero, option number A. आपला आन्सर काय आलं? Option number A. तर सर्वांना समजलं आपला ऑप्शन काय, ऑप्शन नंबर ए कसं करायचंय? तुम्ही फक्त रट्टा मार करू नये हीच माझी इच्छा आहे. आत्ताच मी सांगितलंय तुम्हाला, क्लास नेहमी परमनंट असतो. तर बघा सिक्स्थ वन, सिक्स्थ वन काय आहे? पुढील कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? आता ए सतरा, बी ऑप्शन एकोणतीस, सी आहे पंधरा, डी आहे सत्त्याण्णव. आता मी तुम्हाला संयुक्त संख्या शिकवली की संयुक्त संख्या काय असते. जी संख्या प्राईम नाही, जी संख्या मूळ नाही, ती संख्या संयुक्त असते. आता सतरा मूळ संख्या आहे, एकोणतीस मूळ संख्या आहे, सत्त्याण्णव मूळ संख्या आहे, पण ही पंधरा ही मूळ संख्या नाही, कारण की तीन आणि पाच हे त्याचे फॅक्टर्स आहेत. तर आपला आन्सर येईल पंधरा. जी संख्या मूळ नाही ती कोणती असते? संयुक्त संख्या असते. तर संयुक्त संख्या एक ते शंभर मध्ये किती आहेत? चौऱ्याहत्तर. आणि अशी कोणती संख्या आहे की जी मूळही नाहीत आणि संयुक्तही नाहीत, ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची. मी तुम्हाला धडा शिकवताना शिकवली. आता लास्ट क्वेश्चन आहे आपला सेवन. सातवा क्वेश्चन काय आहे? Nine five zero two four या अंकाचा वापर करून ब-, बनणारी किमान पाच अंकी संख्या कोणती? आता किमान आहे, कमाल आहे का? नाही. किमान म्हणजे सर्वात छोटी, तर छोटी तर आपण झिरो जर समोर घेतला तर चारच अंकी बनेल. पण झिरो दोन नंबरला घ्यायचा आणि सर्वात छोटा पुढे झिरो. आता फोर फाय नाईन आहे का? Two zero four five nine, yes. तर ऑप्शन नंबर बी आपला आन्सर आहे. तर बघा, सर्वांना समजलं ही एक्सरसाइज. तर सर्वांनी बिना पाहता पण सोडवायची आहे आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पण शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे नेक्स्ट व्हिडिओसाठी.